लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
आपणा सर्वांना या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली सुखाची, समृद्धीची, भरभराटी जावो, आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण होत अशा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर दीपावली सण साजरा करत असताना आपल्या घरामधील जे सदस्य आहेत, छोटे सदस्य, तर फार मोठ्या आवाजाच्या फटाके आपण त्यांना देऊ नये आणि प्रदूषण होणार नाही याची आपण खबरदारी घ्यावी. त्याचबरोबर या नवी मुंबई शहरामध्ये सर्व जाती धर्माची, पंथाची, सर्व राज्यातली वेगवेगळ्या भाषांची लोकं या ठिकाणी राहत आहेत. तर आपला देश हा संविधानावर चालणारा देश आहे, सर्व धर्म समभाव मानणारा देश आहे आणि म्हणून या नवी मुंबई शहरामध्ये सर्व गुण्यागोविंदाने राहिलं पाहिजे, तसेच ही नवी मुंबई स्वच्छ राहिली पाहिजे. या नवी मुंबई शहरातले जे नागरिक राहतात ते निरोगी राहिलं पाहिजे आणि म्हणून यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केलं पाहिजे. आपापसामध्ये भांडणं होणार नाही, आपापसामध्ये सलोखा, प्रेमाचे संबंध कसे वाढतील या दृष्टीने सर्वांनी आपण प्रयत्न करूया. ही नवी मुंबई हरित नवी मुंबई करूया. त्याचबरोबर या नवी मुंबई शहरामध्ये आपण सर्वजण आनंदित राहूया असा संकल्प या निमित्तानं आपण करूया. पुन्हा एकदा या दीपावली सणाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या मनोकामना पूर्ण होत हीच शुभेच्छा. धन्यवाद.